आपल्या सर्वांसाठी हे खूप दुर्लभ योग आहे. दुर्लभ योग काय, तर आज ना भूतो ना भव भविष्यती प्रमाणे आपण आपल्या गावाचं नामांतरण आज सर्वसंमतीने करतोय. हे कधी होत नाही, क्वचितच होतं गावाचं नामांतरण, आणि त्याच्या मागे एक उद्देश की आम्ही नामांतरण का करतोय हे क्वचितच घडतं. आज हा प्रसंग आपण अनुभवतोय, असा दुर्लभ प्रसंग आपण पाहतोय. रामेश्वर रुई मला आठवतं, मी सरांच्या बरोबर वर कितीतरी वर्षानंतर रामेश्वर रुई त्यांच्याबरोबर यायचा आणि गावात फिरायचो, पाहायचो. त्यावेळी जे रामेश्वर रुई होतं आणि आजचं जे रामेश्वर रुई आपण पाहतो त्यात किती अंतर आहे, कितीतरी फरक झालेला आहे. आपण मला वाटलंही नव्हतं की एक छोटंसं गाव, माझंही गाव छोटंसंच आहे, सरांचं रामेश्वर रुईपेक्षा मोठं आहे थोडं, पण ते गाव कसं बदललं आणि काय काय बदल घडत आले. आज जे आपण रामेश्वर रुई पाहतोय आणि त्यात घडले घडलेले जे बदल आहेत हे सर्व पाहून आपण आपल्या गावाचं एक नाव भविष्यातील असं एक नाव ठेवणार आहोत, नामिक नाम नामिक नामकरण करणार आहोत. ते आज आपण नामकरण करण्याचा ठरवलं आहे. आणि या गावाचं नाव काय असावं, हे कोणत्या रूपात त्याचं रूपांतर होत आहे. ते हे नुसतं गाव नाही, नुसतं खेडं नाही, ते कसं होतं आणि आज कसं झालंय, तर एक एक मानव तीर्थ झालेलं आहे. भारतात सहा लाख गाव आहेत, सहा लाख गाव आहेत, हळूहळू ती बदलत आहे. पण रामेश्वर रुईमध्ये म्हणजे झालेला फरक मला एक म्हणजे खरोखर आश्चर्यकारक वाटतो. आज जेव्हा मी आमच्या स-, आपल्यासमोर बसलो आहे तेव्हा इ-, इथे झालेला बदल पाहून मी आश्चर्यचकित होतो. भारतामध्ये अनेक गाव आहेत आणि हळूहळू हळूहळू ती बदलत आहे. त्यातलं एक आदर्श उदाहरण म्हणजे रामेश्वर रुई. असा फरक होऊ शकतो, असं एक ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतो, हे पाहून मला खरोखर खरोखर म्हणजे ईश्वराचा आशीर्वाद वाटतो.
मित्रो, क्षमा करा, खरं म्हणजे नियोजनामध्ये मध्येच मी बोलण्याचा प्रयत्न करतो आहे, पण काही कल्पना जिथं उपजतात त्या ठिकाणीच ते बोललं गेलं पाहिजे. आता आपल्याला माहीत नसेल पण असा संदेश येतो, त्यातून ह्याची उत्पत्ती आहे. हा कार्यक्रम काही पूर्वनियोजित नाही. चार दिवसापूर्वी मनात विचार आला, त्याच्याबद्दल बोलेन मी, पण आता ही जी विश्वशांतीची ज्योत असं म्हटलंय त्याला, आपणच म्हटलं ना, जग कधी ओळखेल आणि कधी म्हणेल मला माहीत नाही. पण योग असा की आता माझे बंधू तुल्य विजय भटकर सर, हे आपलं भाग्य आहे. राजकीय नेते, पुढारी मोठी माणसं आहेत. आता रमेशनी बोलला तो विषय वेगळा आहे. राजकीय नेत्यांच्या हस्ते कार्यक्रम होणं हा एक वेगळा विषय, पण संत वृत्तीचा जगातला महान शास्त्रज्ञ, लक्षात ठेवा, काय म्हणलं मी, संत वृत्तीचा जगातला महान शास्त्रज्ञ, आणि हे पूर्वनियोजित नाही. हा विश्वजित नागरगोजे हा विद्यार्थी नातू आहे, पंधरा वर्षांनी भारतात आला आहे आणि तो नेमका आज आला आहे.
आणि तो सध्या त्याला सरांनी ज्याला आशीर्वाद दिला असा जगातला एक महान कॉम्प्युटर शास्त्रज्ञ आहे. आणि ही विश्वशांतीची ज्योत हे सर्व शांतीदूत जे आहेत विद्यार्थी आमचे शाळेचे, या सर्वांच्या हातात देऊन ही विषय आता आपण जगभर ही शांतीची ज्योत घेऊन युनायटेड नेशन्स अमेरिकेपर्यंत, जेरुसलेम असेल, दिल्ली असेल, तर ही जाणार कशी आहे? आळंदीचं मानवता तीर्थ, कारण आळंदी ही ज्ञानभूमी, अजमेर ही मानवता भूमी, अमृतसर हे शक्तीचं केंद्र, अयोध्या ही आध्यात्मिक राजधानी आणि अध्यात्माच्या रामाचं तिथलं दर्शन घेऊन ही जेरुसलेम मार्गे लंडन, पॅरिस असे जगातले सर्व देश पादाक्रांत करत ही शेवटी युनायटेड नेशन्सच्या तिथं पोहोचावी. आणि मनामधून तरी अशी इच्छा, तीव्र इच्छा, याचं कारण असं आहे की संपूर्ण जगामध्ये जो सध्या त्याला विध्वंस चालू आहे, केवॉस चालू आहे, कन्फ्युजन चालू आहे, आणि या ठिकाणी सर्वांना मी तो बोलेन नंतर की सर्वांना सद्बुद्धी व्हावी अशी प्रार्थना आहे. गर्व होऊ नये. दोन शब्द वापरतो, मऊ मेना होणे आम्ही विष्णुदासन कठीण वज्रास भेदू असे. जगद्गुरु तुकोबारायांचा शब्द आणि याती कुळ माझे गेले हरपोणी. सुंदर आहे फार. तर बाबासाहेब बोराडे आमचे अण्णा बसलेत, पण ही ज्योती प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आता माझे बंधू मोरंबा नावाचं सहाशे वस्तीचं गाव आहे अमरावतीच्या जवळ, अवघी सहाशे वस्ती आहे आणि तिथं छोटं मंदिर आहे रामाचं. त्या शाळेमध्ये, त्या खालच्या शाळेत, जनावरांच्या गोठ्यासारख्या शाळेत बसून बसून ही व्यक्ती शिकली. पण सर्व जग, पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील किंवा कोणी शास्त्रज्ञ असतील, सर्वजण वंदन करतील असं कार्य. आणि अध्यात्मशास्त्राचा खरा अर्थ, अध्यात्म आणि शास्त्र जेव्हा म्हणत असताना सायन्स, रिलिजन अँड फिलॉसॉफी अशा तीन वर्गांचे लोक एकत्र आणण्याचं काम नाईन्टी सिक्स मध्ये झालं. एकोणीसशे शहाण्णव साली पहिली जागतिक परिषद झाली. पहिल्यांदाच हे लोक एकत्र आले. पण आज योग असा की सरांच्या हस्ते ही ज्योत विश्वशांतीची पेटवली जावी आणि हे प्रातिनिधिक स्वरूप असतं सर्व. हा मनाचा खेळ आहे.
आत्मा अविनाशी आहे, स्थिर आहे, मन मात्र चंचल आहे बरं का. मी बाकी मन की बात बद्दल बोलत नाही, परंतु या सर्वांचा संदर्भ समजून घेऊन आज मला आनंद वाटतोय की सरांच्या हस्ते विश्वशांतीची ज्योत पेटवणं. आणि अपेक्षा कशी आहे, काही कागद दिले जातील तुम्हाला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, गुगल वगैरे शब्द आलेत ना आता, त्याचा अर्थ मी थोड्या वेळाने सांगेन तुम्हाला. त्याची अनुभूती आहे, मी कालपासून इथं अनुभवतो आहे. प्रत्येक ठिकाणाहून एक व्हायब्रेशन्स आहे त्याचे, आणि त्याचाच योग म्हणून काय झालं की विश्वजित नागरगोजे हा सायंटिस्ट इथं छोटासा यावा, जगात प्रसिद्ध आहे, त्याला व्हिसा काढण्याकरता लाईन लागावं लागत नाही जगात कुठेही. त्याच्या हातामध्ये ही ज्योत देऊन ही मंडळी जी बसलीत आणि आमचे वारकरी टाळकरी, ते इथं फक्त सुवर्ण पिंपळ आहे शेजारी, तो वटवृक्ष नाही. हे फार मोठे ऋषी तपस्वी मुनी असले पाहिजे. या ठिकाणी गोपाळबा महाराजांची समाधी, तर याला फक्त एक फेरी कसं आहे की तुम्हाला आठवत असेल की भगवंताच्या शोधामध्ये, देवाच्या शोधामध्ये कोणाला तरी सांगितलं तो सर्व जग फिरत राहिला आणि त्या माणसाने फक्त कृष्ण भगवंताला फेरी मारली तर देवाची दर्शन झालं. तशी ही अनुभूती आहे. तर ही मंडळी हा ज्योत घेतील, बाकीचे सर्व आमचे टाळकरी या सुवर्ण पिंपळाला वळसा घालून असं ठिकाण घडवलं गेलंय, माझ्या आपण नाही केलं. मला सांगा, ही नदी नसती तर राम रहीम सेतू झाला असता का? जागाही ठरलेल्या आहेत. बुद्ध विहार कसं काय झालं आणि इथं मस्जिद आणि दर्गा कसा झाला आणि राम मंदिर. अयोध्येचा राम जेव्हा वनवासात होता समजा, तर तो रामेश्वरमध्ये येऊन राहिल्याचा भास आहे. एवढा सुंदर प्रकार आहे. आणि त्याची छोटीशी अनुभूती प्रार्थना घेऊन सुवर्ण पिंपळाच्या पासून राम रहीम सेतूमधून भजन करत ज्योती विश्वशांतीची घेऊन ही मंडळी जातील आणि लगेच समोरून राम रहीम सेतू संपला की परत येऊन गोपाळबुवा महाराजांच्या समाधीला स्पर्श करतील, प्रदान करतील, नमस्कार करतील आणि ती परत इथं आणून ठेवली जाईल आणि तोपर्यंत बाकीचा कार्यक्रम चालू राहील. एवढं लक्षात ठेवावं. मला आंतरिक समाधान, आपला आशीर्वाद करावा. हा गर्वाचा विषय नाही, आपण करतच नाही हो, हे निमित्त असतो आपण आणि ठरलेलं आहे. मी सांगेन की तरी तुम्हाला वेगळं बसून बोलू आपण. ही अनुभूती कशी आहे, पहाटे पाच साडेपाचला बरोबर संदेश कसा येतो, जाग कशी येते, कोण सांगतं हे कर ते कर ते करू नको, असे खूप सुंदर आहे. सरांना विचारा. तर मला वाटतं आपल्या या कार्यक्रमाला सुरू करू. सर आपल्या हाताने हे आता प्रति.
यांच्याकडे बघतो.
आपल्या गावामध्ये देवीचं मंदिर असेल, आपल्या गावामध्ये मस्जिद असेल, दर्गा असेल आणि मानवता तीर्थ काय असतं हे दाखवण्याचं आणि जगाला संदेश देण्याचं काम आपल्या रामेश्वर मधून होतं. आज हे सगळं करत असताना अण्णाभाऊ, आपण ज्या संप्रदायाच्या संस्कारांमध्ये वाढलो, मी अभिमानाने सांगतो अण्णाभाऊ, मी माझ्या मतदारसंघामध्ये साडेपाचशे भजनी मंडळांना साहित्य दिलंय आणि त्याच्या माध्यमातून जवळपास दोनशे महिला भजनी मंडळांना मी साहित्य दिलं. याच्या मागचा उद्देश एकच आहे की या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातूनच एकात्मता, आपुलकी, प्रेमभाव, आदरभाव एकमेकाच्या मनामध्ये निर्माण होतो आणि ते निर्माण करण्याचं काम आपल्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आज सर तुमच्या आशीर्वादाने होतंय. आज तुम्ही जगभर नाव कमवलं, त्या नाव कमवण्याच्या मागे तुमची जिद्द, चिकाटी, कष्ट या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठीमागे, तुमच्या पाठीमागे असणारा परमेश्वराचा आशीर्वाद, आमच्या प्रयाग काका कराडांचा आशीर्वाद आणि आमच्या दादांचा आशीर्वाद यांच्या जोरावर आपण आज एवढं मोठं विश्व निर्माण केलं आणि त्या विश्व एवढं निर्माण करून सुद्धा आपल्याला कधी त्याचा गर्व आला नाही किंवा कधी तुम्हाला असं मी केलं असं कधी तुम्ही दाखवलं नाही. याच्यामध्येच खरंच तुमच्या अंगातली जी ताकद आणि शक्ती आहे ती लक्षात येते. कारण की आमच्यासारखा एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता छोटं मोठं यश मिळालं तर आम्ही हुरळून जातो, आमच्यामध्ये अहमपणा येतो. पण सरांच्याकडे बघितल्यानंतर एक काय असावं, माणूस कसा असावा, माणसाचे विचार काय असावेत हे बघण्याचं काम सरांच्यामध्ये आम्हाला दिसतं. आणि आम्ही खरंच भाग्यवान आहोत. आता आमच्या मंगेश बापूंनी सांगितलं की आम्ही कराड कुटुंब तर भाग्यवानच आहोत, पण आपण रामेश्वरकर सुद्धा भाग्यवान आहोत की आपण अण्णाभाऊंच्या सहवासामध्ये, अण्णाभाऊंच्या संस्कारामध्ये वाढतोय. आज याचं भाग्य आपल्या सगळ्यांना मिळतंय. आणि आज या रामेश्वरचं नामकरण होत असताना ज्या उदात्त म्हणजे सरांनी विचार करून हे नामकरण केलेलं आहे, माझी गावातल्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना, माझ्या तरुण भावांना, माझ्या माता भगिनींना विनंती आहे की जे सरांचं एक स्वप्न आहे की माझं गाव जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर गेलं पाहिजे, माझ्या गावाचं नाव जगाच्या पातळीवर गेलं पाहिजे, आणि तसं वागण्याचं काम आपण आज एक संकल्प केला पाहिजे की माझ्या गावामध्ये आम्ही भेदभाव करणार नाही, आम्ही एकाच मनानं, एका विचारानं, एका जीवानं, एका ताटामध्ये जेवण्याचा प्रयत्न करू आणि गावाचा आणि आपल्या सगळ्यांचा सर्वांगीण विकास करून घेण्याचं काम करू. आज आपण नशीबवान आहेत. आज आपल्या छोट्याशा गावामध्ये सरांनी व्यायामशाळा बांधली, निवासी व्यायामशाळा बांधली, सरस्वती कराड रुग्णालय बांधलं, तिथंच लायब्ररी म्हणजे ग्रंथालय बांधलं, त्याच्यानंतर आता पाठीमागं मोठा सभामंडप बांधताय. अण्णाभाऊ हे कोणी विचारही करू शकत नाही, पण तुमच्या मनामध्ये त्या संकल्पना येतात कशा आणि त्या संकल्पना सत्यात उतरवण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये फक्त परमेश्वराच्या आशीर्वादाने येतं. कारण की तुमच्यामध्ये सुद्धा परमेश्वराचा आशीर्वाद अंश कुठं आम्हाला दिसतो. कारण की ही कामं अशी सहजासहजी होत नाही. माणसाला एक घर बांधायचं म्हणलं तर त्याचं आयुष्य जातं, पण सरांनी शेकडो ज्ञानाची मंदिर उभा केली, अनेक आपल्या परमेश्वराची मंदिर उभा केली आणि त्यांच्या हातून हे मोठं काम होतंय. आज मंगेश बापूंनी सांगितलं की पुण्यामध्ये जगातला सगळ्यात मोठा डोम जवळपास दोनशे कोटी रुपये पैसा किती खर्च झाला याच्यापेक्षा तो जगातला जो सर्वात मोठा डोम उभा राहण्याचं काम तुमच्या हाताने झालं. तसंच आळंदी देहू असेल, आपल्या पंढरपूरमध्ये वाखरी असेल, आपण वारीला जात असेल तुम्ही बघितलं असेल की लाखो लोकांचं अन्नदान प्रयाग अक्कांच्या कृपा आशीर्वादाने आणि अण्णाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो. आणि तिथं नाव कुणाचं निघतं तर रामेश्वरचे कराड म्हणून निघतं. त्यामुळं माझ्या रामेश्वरमधल्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना, माझ्या भावांना विनंती आहे, याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि अशी माणसं म्हणजे देव कशात बघायचा असतो तर देव आपल्या अण्णाभाऊंमध्ये बघा, अण्णाभाऊंमध्येच देव आहे हे तुम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं. त्याच्यामुळं परत एकदा मी गावामध्ये कधी अनुभव भाषण केलं नाही, मी राजकारणात खूप भाषणं केली पण रामेश्वरमध्ये कधी भाषण केलं नाही. पहिल्यांदा तुमच्या समोर मी भाषण करतोय. पण मला हे भाषण करत असताना मला एक माझं छाती भरून येते की माझी मी सरांच्या कुटुंबातला आहे, माझ्यावर त्यांचे संस्कार आहेत आणि त्या संस्कारामुळेच मी काही चार गोष्टी चांगल्या करू शकतो याचा अभिमान मला स्वतःला आहे. आणि असंच भविष्य काळामध्ये सुद्धा आपण सगळेजण मिळून सरांच्या स्वप्नातलं गाव साकार करण्यासाठी प्रयत्न करूया, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.